काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये हात पाय शिर नसलेला एक मृतदेह सापडलेला होता. आता हा मृतदेह नक्की कोणाचा होता आणि तो मृतदेह कोणी त्या ठिकाणी टाकलेला होता, ही पाठीमागची घटना नक्की काय आहे, तर त्याचा उलगडा पुणे पोलिसांनी केलेला आहे. तर ते प्रकरण काय आहे हे आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तारीख आहे 26 ऑगस्ट 2024, वेळ आहे दुपारची. पुण्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला होता. पुणे परिसरातील चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुठा नदीच्या पात्रामध्ये एक मृतदेह आढळलेला होता, नदी पात्रामध्ये आढळलेला होता आणि ही माहिती आजूबाजूच्या परिसरातील कामगारांनी पोलिसांना दिलेली होती. आता पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि नदीपात्रामध्ये एका महिलेचं फक्त धड त्या ठिकाणी तरंगत होतं. मृतदेहाचे हात, पाय, मुंडकं हे धडापासून वेगळं केलेलं होतं आणि निर्वस्त्र अशा पद्धतीनं तो मृतदेह पाण्यामध्ये फेकण्यात आलेला होता असं प्रथमदर्शनी वाटत होतं. आता या सगळ्यांवरून फक्त ते धड होतं, हात नाही, पाय नाही, डोकं नाही, म्हणजे मुंडकं नाही आहे, त्या चेहरा नाही आहे आणि त्याच्यामुळे मग त्या महिलेची ओळख पटवणं हे शक्य नव्हतं, अवघड होतं. आता या प्रकरणामध्ये पुढील तपास पोलिसांनी करायला सुरुवात केलेली होती. आता याच काळामध्ये महिलेची हत्या का झाली होती आणि मृतदेह कोणाचा आहे याचीसुद्धा माहिती काढायला सुरुवात केली. चंदननगर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे पाठीमागच्या अनेक दिवसापासून महिलांवरती अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, महाराष्ट्र हादरून चाललेला आहे, त्याच्यामध्येच पुण्यामध्ये तर रोज काही ना काहीतरी ऐकायला मिळतं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी भीतीचं वातावरण पण निर्माण झालेलं होतं आणि महिलेचं शिर, हातपाय नसलेली ती बॉडी सापडली होती, त्यामुळे सुद्धा लोकांच्यामध्ये संताप व्यक्त होत होता. तपासाला सुरुवात झालेली होती. बॉडी ताब्यात घेतलेली आहे, ससून रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. आता या महिलेचं वय साधारणपणे अंदाजे 50-60च्या आसपासचं होतं आणि मृतदेह सापडण्यापूर्वी 2 दिवस अगोदर हा मृत्यू झालेला असावा असं सुद्धा समोर आलेलं होतं. आता मृतदेहाची ओळख पटवायला सुरुवात झाली. सगळ्यात अगोदर 50-60 वयोगटातील बेपत्ता महिलांची माहिती काढायला सुरुवात झाली. पुणे, पिंपरी चिंचवड या भागातील मिसिंगच्या तक्रारी ज्या आहेत त्या शोधायला सुरुवात झाली. मृतदेह मुठा नदीतून वाहत आल्यामुळे नदीच्या किनाऱ्यावरील सगळ्या भागामध्ये शोधमोहीम सुरू झालेली होती. ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी शहरामधील 32 पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या मिसिंगच्या तक्रारींची माहिती गोळा केली. मग पुणे, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण भाग जो आहे त्या भागामधील 30 ते 60 वयोगटातील 200 मिसिंग प्रकरणांचा तपास पोलिसांनी केला. आता यावेळेस शिवाजीनगर पोलिसांमध्ये एक महिला मिसिंग झाल्याची तक्रार दाखल करण्यात आलेली होती. म्हणजे ज्या पद्धतीनं या 200 तक्रारी होत्या त्याच पद्धतीनं त्याच्यामधली एक तक्रार होती ही शिवाजीनगरची. तर यावेळी मिसिंग महिलेचा फोटो आणि सापडलेली जी बॉडी आहे त्या बॉडीचे फोटो याच्यामध्ये थोडीफार समानता आढळत होती. आता त्याच्यामुळे मग पोलिसांच्या मनामध्ये शंकेची पाल ओरडायला लागलेली होती आणि त्या महिलेच्या नातेवाईकांना मग पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे माहिती काढायला सुरुवात केली किंवा त्या महिलेचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग एक धक्कादायक बाब समोर आली होती. सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा बोलबाला चालू आहे आणि सगळीकडे लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. याच काळामध्ये बहीण भावांच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना समोर आलेली होती. आता ही घटना जी आहे ती इतकी क्रूर होती की या घटनेमुळे नात्यांना आणि माणुसकीला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीचं हे प्रकरण होतं. आता हे नक्की काय होतं तर पुणे शहरातील नरवीर तानाजीवाडी आहे, त्या ठिकाणचं भैयावाडी हा भाग आहे, म्हणजे शिवाजीनगरचा भैयावाडी हा परिसर आहे आणि त्या भागामध्ये अशफाक अब्दुल खान हे साधारण 51 वर्षाचे गृहस्थ राहत आहेत आणि ते सुरक्षा रक्षक वगैरे किंवा बाकीची जी काही कामं असतील छोटी मोठी ती कामं करतायत आणि त्यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी आहेत, पत्नीचं नाव आहे हमीदा आणि त्यांचं वय साधारणपणे 45च्या आसपासचं आहे आणि अनेक वर्षापासून हे पती पत्नी या भागामध्ये राहत आहेत. त्यांच्याबरोबरच त्यांची एक बहीण आहे, म्हणजे अशफाक यांची बहीण आहे, त्यांचं नाव आहे सकीना, यासुद्धा यांच्याबरोबर ती राहत होत्या. आता अशफाक यांना इतरसुद्धा बहिणी आहेत. आता त्या बहिणी कोंढवा या भागामध्ये राहत आहेत, पण सकीना यांचं लग्न झालेलं नव्हतं आणि त्यामुळे त्या भावाबरोबर ती राहत होत्या. आता त्यांची खोली जी आहे ती 10 बाय 12ची किंवा 10 बाय 10ची अशा पद्धतीने एक छोटीशी खोली होती आणि ही खोली सकीना यांच्या नावावरती होती. आता तसं पाहिलं तर ही खोली सकीना यांच्या आईच्या नावावरती होती, पण नंतर त्या आईनं ही आपल्या मुलीच्या नावावरती केलेली आहे, कारण मुलीला कुठला तरी आधार असावा, कारण ती शेवटी एकटीच आहे आणि त्यामुळे किमान घर तरी तिच्या नावावरती असावं आणि त्यामुळे मग त्या आईनं त्या मुलीच्या नावावरती घर केलेलं होतं. पण आता तो भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये याच खोलीवरून भांडणं सुरू झालेली होती. भाऊ म्हणत होता की ही खोली माझ्या नावावरती कर आणि ती बहीण काही नावावरती करून द्यायला तयार नव्हती, कारण बरोबर आहे, कारण एकदा का तिनं ते नावावरती केलं की नंतर तिला कोणीही किंमत देणार नाही किंवा विचारणार नाही आणि नंतर तिला घराच्या बाहेर काढतील. आणि अनेक वेळा म्हणजे भाऊ आणि भावाची बायको ह्यांनी तिला घरातनं निघून जाण्याचा सुद्धा सल्ला दिलेला होता, पण ती काही घरातनं जात नव्हती आणि याच्यामुळे मग भाऊ बहीण यांच्यामध्ये सतत वाद होत होता आणि याच वादातून मग त्या भावानं आणि त्या भावाच्या बायकोनं सकीना यांचा कायमचा काटा काढण्याचं ठरवलेलं होतं, त्यांच्या हत्येचा डाव रचलेला होता. त्यानंतर 23 ऑगस्ट 2024 या दिवशी भाऊ अशफाक आणि वहिनी हमीदा यांनी मिळून आधी सकीना खान यांचा गळा आवळला आणि त्यानंतर त्यांची हत्या केली. आता यावेळी झटापट झालेली आहे, आवाज झालेली आहे, पण म्हणजे आवाज झाला पण बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि त्यामुळे शेजाऱ्यांना जरी वाटलं असेल तरी पण पावसामुळे वगैरे काही गोष्टी लक्षात आल्या नाहीत की शेजारी हत्या होते. आणि त्याच्यानंतर हा मर्डर झाला. त्यानंतर ही जी बॉडी आहे त्या बॉडीची आता विल्हेवाट कशी लावायची, यावेळेस मग यांनी शक्कल लढवली. सकीना खान यांच्या मृतदेहाला बाथरूममध्ये नेण्यात आलं, त्या ठिकाणी त्याचे तुकडे करण्यात आले आणि नंतर ते नदीमध्ये टाकायचे अशा पद्धतीनं यांनी ठरवलेलं आहे. आणि मग हातपाय धडावेगळे केलेले आहेत, शिर कापलं गेलेलं आहे आणि धड, हातपाय, शिर अशा पद्धतीनं सगळं वेगवेगळं केलं आणि रात्रीच्या वेळी नदीला पूर आला होता, त्यावेळेस संगमवाडी या ठिकाणच्या नदीपात्रामध्ये हे आले आणि त्यांनी हे तुकडे जे आहेत ते नदीच्या पाण्यामध्ये फेकून दिले. आता वाहत्या पाण्यामध्ये मृतदेह आणि तुकडे टाकले, त्यामुळे ते कोणाला कळणार नाहीत आणि ते दूर कुठेतरी जातील असं यांना वाटत होतं. पण त्यानंतर ते घरी आले, त्यांचं रेग्युलर काम चालू होतं, पण नियतीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू होतं आणि त्यानंतर ती जी बॉडी आहे ती लोकांनी पाहिली आणि एक दोन दिवसानंतर ती पाहिली आणि त्यानंतर हे प्रकरण समोर आलं होतं. आता घरी आल्यानंतर ज्यावेळेस या पती पत्नींना शेजाऱ्या पाजाऱ्यांनी विचारायला सुरुवात केली की सकीना कुठं आहे, सकीना कुठं आहे, त्यावेळेस मग यांनी सांगितलं की ती गावाला गेली आहे किंवा येईल असं तसं काहीतरी ते सांगत होते. पण शेजाऱ्यांना संशय आला. भावा बहिणीमधला वाद जो आहे तो सगळ्यांना माहीत होता आणि सकीनाबरोबर ती काहीतरी बरं वाईट केलं असेल अशा पद्धतीची शंका शेजाऱ्यांच्या मनामध्ये आलेली आहे. आणि शेजारी म्हणजे कोण, तर सकीना यांच्या बहिणीचेच मुलगी किंवा नातेवाईक जे आहेत, तर त्या नातेवाईकांच्या मनामध्ये ही शंका आली आणि त्याच्यानंतर मग सकीना ज्या आहेत त्या बेपत्ता झाल्यात अशा पद्धतीची तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली आणि नंतर चौकशी करत करत पोलीस त्या सकीना खान यांच्या घरापर्यंत पोहोचले. अशफाकची चौकशी झाली आणि हत्येचा उलगडा झालेला आहे. पोलिसांनी सकीना खान यांच्या खून प्रकरणामध्ये अशफाक आणि हमीदा या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. आता नात्यांच्या पुढं पैसा, प्रॉपर्टीला किंमत नाही असं आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, पण प्रत्यक्षामध्ये मात्र 10 बाय 12च्या खोलीसाठी एक भाऊ कसाई बनला हा एक शेवटी प्रश्न निर्माण होतो की यांना मिळालं काय? बहीण गेली, त्यानंतर भाऊ आणि वहिनी जेलमध्ये गेले, ती जागा तिथंच आहे, ती रूम तिथंच आहे. जर जमीन जर जेवर कुछ न साथ आएगा, जर जमीन जर जेवर कुछ न साथ आएगा, खाली हाथ आया था खाली हाथ जाएगा. मौत सबको आनी है कौन इससे छूटा है, मौत सबको आनी है कौन इससे छूटा है, तू फना नहीं होगा ये ख्याल छोटा है. सांस टूटते ही सब रिश्ते टूट जाएंगे, छीन कर तेरी दौलत तुझको भूल जाएंगे, छीन कर तेरी दौलत तुझको भूल जाएंगे.